महादेव सांगतात, अशी कोणती गोष्ट आहे जी मृत्यूला देखील आडवी येते? प्राचीन काळातील गोष्ट आहे. एक काशी नावाचे प्रसिद्ध शहर होते, ज्याला महादेवाची नगरी सुद्धा म्हणतात आणि काशीची देवनगरी म्हणून सुद्धा म्हटलं जातं. त्या काशी नगरीमध्ये देवेश नावाचा राजा राहत होता. राजा देवेश हा अतिशय धार्मिक होता. त्याच्या राणीचे नाव सुवर्णादेवी होते. पती पत्नी दोघेही भगवान शिवांचे महान भक्त होते. शिवाची पूजा करण्यासाठी मंदिरात जाणं हा त्यांचा नित्यक्रम होता. राजा देवेश धर्माने आपले राज्य चालवत होते. राज्यात कोणतेही दुःख नव्हते. सर्व लोक सुख समृद्धीने भरलेले होते. हळूहळू काही काळ गेला, पण राजाला मुलबाळ झाले नाही. राजा आता म्हातारा होत चालला होता, पण तरीही त्याच्या घरी मूल झाले नाही. एके दिवशी पहाटेच्या सुमारास राजा आपल्या नगरातून त्याच्या रथावर स्वार होऊन वेगाने निघाला होता. तिथेच एक स्त्री त्याच्यासमोर झाडू मारत होती. राजाला येताना पाहून त्या स्त्रीनं तोंड फिरवलं आणि बाजूला जाऊन उभी राहिली. त्या स्त्रीचा असा व्यवहार राजा देवेश याला आवडला नाही. त्यावेळी राजा शिवाची पूजा करण्यासाठी मंदिरात जात होता, त्यामुळे तिला काही बोलला नाही. पण राजदरबारात आल्यावर त्यानं एका सैनिकाला बोलावून सांगितले, तुम्ही त्या झाडू मारणाऱ्या स्त्रीला जाऊन बोलवा, मला तिच्याशी बोलायचे आहे. तेव्हा तो शिपाई झाडू मारणाऱ्या स्त्रीच्या घरी जातो. तू राजाला पाहून तोंड फिरवले होते, राजांनी तुला दरबारात बोलावले आहे. ती झाडू मारणारी स्त्री मनात विचार करू लागली, राजाने आदेश दिला आहे, त्यामुळे राजाचा आदेश टाळला जाऊ शकत नाही, म्हणून जावे लागेल. परंतु पुत्रहीन राजाचे तोंड पाहणे म्हणजे खूप मोठा अपशकुन आहे. तरीसुद्धा नाईलाजानं ती झाडू मारणारी स्त्री त्या शिपायासह राजाच्या दरबारी जाते. काही वेळानं ती दरबारात उभी राहते, राजाला नमस्कार करते. राजा म्हणतो, बाई, मला एक गोष्ट सांग. आज सकाळी मी शिवमंदिरात जात असताना मला पाहून तू तोंड का फिरवलंस? तेव्हा ती महिला म्हणाली, हे राजा, तुम्ही मला फाशीची शिक्षा दिली तरी चालेल, पण राजा, मी सत्य काय तेच बोलेल. परमपवित्र आणि श्रेष्ठ राजे पुरोहित येथे उपस्थित आहेत. मी चुकीचे बोलले तर तुम्ही त्यांना विचारू शकता. सकाळी सकाळी जर तुमचा चेहरा कुणी पाहिला तर त्याचा संपूर्ण दिवस खराब जातो, कारण तुम्ही पुत्रहीन आहात, म्हणून तुम्हाला पाहून मी तोंड फिरवले.
हे ऐकून राजाला खूप दुःख झाले. तो आश्चर्यचकित झाला आणि मनात विचार करू लागला की ही महिला अगदी बरोबर बोलत आहे. जर एखाद्या नगराचा राजा पुत्रहीन असेल तर खरोखरच चांगलं नाही. राजानं त्या स्त्रीला तिच्या घरी पाठवले. राजा मनात विचार करू लागला की आता मला भगवान शिवाकडे जाऊन पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ करावा लागेल. असा विचार करत राजा आपल्या महालात आला आणि आपल्या राजीला म्हणू लागला, आमच्या नगरातील लोकांना आमचा चेहरा पाहून खूप त्रास होतो, कारण आम्ही पुत्रहीन आहोत. आम्हाला मुलबाळ नाही, वंश नाही. चला आपण दोघे भगवान शिवांच्या मंदिरात जाऊन भगवान भोलेनाथाला प्रार्थना करूया की आम्हाला पुत्र होऊ द्या. ते दोघे भगवान शिवांच्या मंदिरात जातात आणि तेथे पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ आयोजित करतात. परंतु राजा राणीने पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ करूनही मूल झाले नाही. राजाचा पुत्रप्राप्ती यज्ञही निष्फळ झाला. येथे यज्ञ करणाऱ्या पंडितांना हे कळून खूप काळजी वाटली की आजपर्यंत जेवढे यज्ञ केले त्यापैकी एकही व्यर्थ गेला नाही. असं वाटत आहे की राजाच्या नशिबात मूल नाही. देवानं राजाच्या नशिबात एकही मूल लिहिलेलं नाही, त्यामुळे पुत्रप्राप्ती यज्ञ निष्फळ झाला. राजा मात्र खूप संयमी होता. यज्ञ निष्फळ ठरला, त्यामुळे राजानं अजिबात हार मानली नाही. राजा त्याच्या मंत्र्यांना म्हणाला, मंत्री महोदय, माझ्या अनुपस्थितीमध्ये तुम्ही राज्य चालवा, मी भगवान शिवाची पूजा करेन. हे ठरवून राजा भगवान शिवांच्या मंदिरात बसले आणि तपश्चर्या करू लागले. अशा प्रकारे हळूहळू तपश्चर्या करत राजाला एक वर्ष निघून गेलं. भगवान शिव देखील विचार करू लागले, आता मी या भक्ताकडे जावे. काही वेळानं भगवान शिव त्यांच्या नंदीसह राजासमोर प्रकट होतात आणि म्हणतात, हे राजा, मी तुझ्यावर खूप प्रसन्न आहे. तू माझ्याकडून हवे असेल ते माग, मी तुला वरदान देऊ इच्छितो. तेव्हा राजा म्हणाला, हे परमेश्वरा, तू सर्वज्ञ आहेस. माझ्या मनात काय आहे ते तुम्हाला माहीत आहे. त्यानंतर राजा म्हणतो, पुत्राशिवाय कुटुंब अर्थहीन आहे. राजाचे म्हणणे ऐकून भगवान शिव म्हणाले, राजा, तसे तर 7 जन्मात तुझ्या नशिबात मूल नाही, परंतु तू माझी पूजा केलीस म्हणून मी तुला पुत्र देत आहे.
पण लक्षात ठेव की या पुत्राचे वय 25 वर्ष असेल. तो तुम्हाला 25 वर्ष मुलाचा आनंद देईल आणि त्याच जागी परत जाईल. राजाने विचार केला, 25 वर्ष तरी मी निपुत्रिक होण्यापासून आणि या कलंकापासून दूर राहील. राजा म्हणाला, काहीही असू द्या, मला पुत्र द्या. भगवान भोलेबाबांनी आपल्या एका रक्षकाला बोलावून 25 वर्ष या राजाचा पुत्र म्हणून जन्म घेण्यास सांगितले. मंदिरातून भगवान महादेवांचा आशीर्वाद घेतल्यानंतर राजा आपल्या राजवाड्यात परतला आणि मंदिरात जे घडले ते राजपुरोहित आणि राणीला सांगितले. भगवान महादेवांनी मला आशीर्वाद दिला की तुम्हाला मुलगा होईल. हळूहळू वेळ निघून गेली आणि भगवान महादेवांच्या आशीर्वादानुसार राणी गरोदर राहिली. हे पाहून राजाच्या घरात आनंदाची लाट उसळली. राजाला खूप आनंद झाला. भगवान महादेवांच्या महान रक्षकाने राजाचा पुत्र म्हणून जन्म घेतला. हे पाहून राजा आणि राणीला खूप आनंद झाला. महाराजांच्या पोटी पुत्र झाल्याचा जल्लोष संपूर्ण काशीनगरात झाला. संपूर्ण नगरात आनंद उत्सव साजरा करण्यात आला. ब्राह्मणानं त्या मुलाचं नाव विजयश्री ठेवलं. हळूहळू मुलगा मोठा होऊ लागला. राजकुमार आपल्या वडिलांप्रमाणे अत्यंत धार्मिक आणि देवभक्त होता. राजाचा मुलगा खूप वेगानं मोठा होऊ लागला. हळूहळू वेळ पुढे सरकत होता. राजाला खूप आनंद झाला. घरी मुलगा आला होता म्हणून आपल्या मुलाचे लाड आणि संगोपन करताना राजा विसरला की या मुलाचे वय फक्त 25 वर्ष आहे. आता लवकरच त्याचं आयुष्य संपणार आहे. ही त्या दिवसाची गोष्ट आहे जेव्हा मुलगा 15 वर्षाचा होता. दुसऱ्या नगराचा एक राजा होता. त्या राजाला एक मुलगी होती, पद्मा. सौंदर्य आणि तारुण्यात पद्मा इंद्रांच्या अप्सरांसारखीच दिसत होती. ती खूप सुंदर मुलगी होती. ती मुलगी खूपच दानधर्म करायची. लहानपणापासून तिला आईवडिलांकडनं धार्मिक कार्य करण्याचे संस्कार मिळाले होते. ती प्रत्येक प्राणीमात्रावरती दया करायची. सकाळी उठल्यावर प्रथम ती पक्ष्यांना धान्य द्यायची. त्यानंतर तिच्या दारात आलेल्या कोणत्याही साधू ऋषीला ती कधीही रिकाम्या हाताने पाठवत नव्हती. ती प्रत्येक भुकेल्याला जेवू घालायची. कावेरी हळूहळू मोठी होऊ लागली. तेव्हा त्यानं आपल्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव राजा देवेश यांच्याकडे पाठवला. दुसरीकडे राजाने मनात विचार केला की माझ्या मुलाचे आयुष्य 25 वर्ष आहे. जर मी त्याचं लग्न केलं, माझ्या मुलाला जर पुत्र झाला तर माझा वंशही पुढे जाईल, असा विचार करून राजानं राजपुत्राचे लग्न पक्के केले. काही दिवसातच राजकुमारी पद्माचा विवाह राजकुमार विजयश्रीशी झाला. राजकन्या पद्मा अत्यंत पतिव्रता स्त्री होती. तिचा एक नियम असा होता की ती जोपर्यंत भुकेलेल्या प्राण्यांना खायला अन्न देत नाही तोपर्यंत ती स्वतः अन्न खात नव्हती. हळूहळू वेळ पुढे जात होती. इकडे राजाला आपल्या मुलाच्या मृत्यूची वेळ जवळ आली आहे हे समजले होते, कारण भगवान महादेवांनी त्याला सर्व काही सांगितलेले होते की तुझ्या मुलाचे वय फक्त 25 वर्ष असेल. मात्र ही गोष्ट राजाने कुणालाही कळू दिली नव्हती. राजाची काळजी वाढत होती. राजपुत्राचे वय जसे वाढत होते तसे राजाची चिंता वाढत होती. राजपुत्राच्या आयुष्यात फक्त 4 दिवस उरले असताना राजा विचार करू लागला, आता मी काय करावे? माझा मुलगा 4 दिवसांनी मरेल. पुत्राच्या विचारामुळे तो आजारी पडला. त्याला आपल्या मुलाच्या मृत्यूबद्दल सांगून सर्वांना काळजीमध्ये टाकायचे नव्हते. आता राजाचे अन्न खाणे बंद झाले. तो दिवस सुद्धा आला जेव्हा राजाचा मुलगा मरणार होता. त्या दिवशी राजा सकाळपासनं भगवान महादेवांच्या ध्यानात तल्लीन झाला. राजा म्हणू लागला, हे भगवान, माझ्या मुलाच्या जाण्याचे दुःख सहन करण्याची शक्ती मला दे. नशिबात जे लिहिलेलं आहे ते कुणीही बदलू शकत नाही. जे व्हायचे आहे ते होणारच आहे. मृत्यू हा होणारच. ती राजकुमारी जी नवविवाहित पत्नी होती ती रोज भुकेलेल्यांना जेवू घालायची, पक्ष्यांना धान्य द्यायची. प्रत्येक दिवसाप्रमाणे त्या दिवशी ती तिच्या धार्मिक कार्यात मग्न होती. इकडे यमलोकात यमराजाने पाहिले की आज राजकुमार विजयश्रीचा मृत्युदिन आहे. म्हणून यमराजाने लगेच आपल्या 2 दूतांना आदेश दिले की जा, आतापासून 1 तासानंतर राजकुमाराचा आत्मा त्याच्या शरीरातून आणा. तुम्ही राजकुमाराचा आत्मा असाच काढू शकत नाही, त्यामुळे तुम्हाला एका नागाजवळ जाऊन त्या नागाला राजकुमाराला मारण्याची प्रवृत्त करावं लागेल, कारण तो राजकुमार नाग चावल्यानेच मरेल.
यमराजाने त्याच्या दोन्ही दूतास त्वरित जाण्यास सांगितले. 1 तासाच्या आत आत्मा आणण्यास सांगितला. यमराजाची आज्ञा मिळताच यमदूत राजकुमार विजयश्रीचा आत्मा घेण्यासाठी गेले. दुसरीकडे यमराजाच्या मायेनं प्रेरित होऊन एक नाग मनात विचार करू लागला की आज मला राजवाड्यात प्रवेश करायला पाहिजे, पूर्ण राजवाडा फिरून पाहिला पाहिजे. तो नाग राजवाड्यामध्ये शिरला. महालामध्ये तो इकडे तिकडे फिरत होता. आता त्याला यमराजाची आज्ञा होती, म्हणून तो राजपुत्राच्या पलंगावर येऊन पोहोचतो, जिथे राजकुमार झोपत असेल. तो जाऊन राजकुमाराच्या पलंगाजवळ बसतो. तेव्हा यमदूताचे दोन्ही दूत राजवाड्याच्या दारात उभे राहून वेळ संपण्याची वाट पाहत होते. त्यांना असंच वाटत होतं की 1 तास कधी संपेल, हा नाग राजकुमाराला कधी डसणार, मग आपण आत्मा घेऊन यमराजाकडे जाऊ. अशा प्रकारे यमराज दूत विचार करत होते. त्याचवेळी दुसऱ्या गावात एक गरीब माणूस राहत होता. त्याला एक मुलगी होती. त्यानं त्या मुलीचे लग्न लावून दिले, पण त्या मुलीचा नवरा मरण पावला होता. ती मुलगी मात्र गरोदर होती. तिच्या सासरी देखील कुणीच नसल्यामुळे ती वडिलांकडेच येऊन राहत होती. मुलीचे वडील म्हातारे झाले होते. त्यांना काहीच कमावता येत नव्हते. तो गरीब माणूस भीक मागून खात असे. त्या मुलीचे 9 महिने पूर्ण झाले. त्या गरीब मुलीनं एका मुलाला जन्म दिला. मुलाला जन्म दिल्यानंतर तिला खूप भूक लागली. तिला आता अन्नाची गरज होती, कारण मागील 3 दिवसापासून तिने काही खाल्ले नव्हते. आता ती गरीब वडिलांकडे जेवण मागते. तो गरीब माणूस जवळच्या गावात अन्न मागायला जातो, पण तो रोज भीक मागत असल्यामुळे त्याला लोक भिक्षाही देत नाहीत. त्या गरीबाला खायलाही कोणी काहीच देत नाही. रिकाम्या हातानं त्या मुलीचे वडील घरी परत येतात. मुलीची भूक तिला खूप बेचैन करत होती. त्यामुळे ती मुलगी वडिलांना म्हणू लागली, बाबा, मी भुकेमुळे मरते आहे. अन्नाशिवाय 3 दिवस राहिले. तुम्हाला काही भिक्षा मिळाली असेल तर मला खायला द्या, नाहीतर मी मरून जाईल. माझ्या या लहान बाळाचा सांभाळ मग कोण करेल? तेव्हा तो म्हातारा म्हणतो, पोरी, असं काही म्हणू नकोस. ह्या लहानग्याकडे बघ, थोडा धीर धर. मी पुन्हा प्रयत्न करतो. नगरामध्ये अन्न मागायला जातो. मला कुठूनही अन्न मिळाले तर मी तुझ्याजवळ घेऊन येईल. आज मी काशीनगरीत जाईल. तिथल्या राजाच्या दारात जाऊन त्याच्याकडून काहीतरी मागणार आहे. मला काही खायला मिळालं तर तुझ्यासाठी आणतो.
आणि त्यानंतर ते वडील नगरात जातात. इकडे राजपुत्राची पत्नी पद्मा रोज गरिबांना जेवू घालायची. आजही तिनं गरिबांना अन्न दिले आणि तिच्या नवऱ्यासाठी ते स्वादिष्ट अन्न काढून ठेवले. ती खूपच प्रेमानं तिच्या नवऱ्याला स्वादिष्ट अन्न देणार होती, परंतु इतक्यात तो म्हातारा तिच्या दारात पोचतो. राजकुमार पत्नीला पद्माला दारात उभा असलेला गरीब म्हातारा दिसतो. तिला त्या म्हाताऱ्याला पाहून दया येते. म्हाताऱ्यानं कळवळीनं तिच्याकडे पाहिले. तो म्हणाला, पोरी, यावेळी जर मला काही खायला मिळाले तर माझ्यावर तुझे खूप उपकार होतील. राणीनं पाहिले की हा गरीब माणूस आहे आणि तो माझ्याकडे अन्न मागत आहे. हे अन्न मी माझ्या नवऱ्यासाठी तयार केले आहे. जर मी त्याला अन्न दिले तर माझा नवरा काय खाईल? मग तिने विचार केला की नवरा अजून इथे नाही, तो त्याच्या वडिलांसोबत बसला आहे. तोपर्यंत मी हे अन्न गरीब माणसाला देते. माझा नवरा आल्यावर मी त्याच्यासाठी आणखी जेवण तयार करेन. असा विचार करत राजकुमारी पद्माने तिच्या नवऱ्यासाठी बनवलेले स्वादिष्ट जेवण त्या गरीब वृद्धाला दिले. तो म्हातारा अन्न घेतो आणि आपल्या घरी परत जातो, कारण त्याची मुलगी 3 दिवस उपाशी होती. दुसरीकडे राजाचा मुलगा वडिलांना भेटल्यानंतर, वडिलांना वैद्याला दाखवल्यानंतर राजाच्या खोलीतून बाहेर येतो आणि त्याच्या खोलीकडे जाऊ लागतो. तो म्हातारा अन्न घेतो आणि आपल्या घरी परत जातो. महालाच्या दारात 2 यमदूत उभे होते आणि तो नाग त्याला चावायला त्याच्या पलंगावरती बसला होता. इकडं त्या वृद्धानं अन्न त्याच्या मुलीला दिलं. जेव्हा राजकुमार त्याच्या खोलीत जाण्यासाठी जिन्यांच्या पायऱ्यावर त्यानं पाय ठेवले तेव्हा त्याला शिंक आली. दुसऱ्या बाजूला त्याची ठरलेली वेळ संपणार होती. यामध्ये दूत खूप अधीर झाले होते. कधी 1 तास संपणार, फक्त काही क्षणच उरले होते. दुसरीकडे तो नाग वाट पाहत होता की कधी राजकुमार येणार आणि मी त्याला दंश करणार. इकडे त्या वृद्धानं ते अन्न त्याच्या मुलीला दिलं. जेव्हा मुलीने जेवण उघडलं तेव्हा तिने वडिलांना विचारलं, हे जेवण तुम्हाला कोणी दिलं? मुलीचे वडील म्हणाले, पोरी, हे अन्न येथील राणीने दिले आहे. येथील राजाच्या सुनेनं माझ्यावर दया दाखवून मला हे स्वादिष्ट भोजन दिलं आहे.
जेवण पाहून मुलीच्या आत्म्यातून आशीर्वाद निघतात. ती देवाची प्रार्थना करू लागते. ती म्हणते, हे देवा, ज्या व्यक्तीनं मला हे अन्न दिलं आहे तिचा पती अमर राहो, ती सदैव सौभाग्यवती राहो. अन्न तिच्या तोंडात घेता क्षणी आत्म्याकडनं आशीर्वाद बाहेर पडतो. कुणीही पूर्ण मनोभावे दिलेल्या आशीर्वादाचं नक्कीच फळ मिळतं. आता येथे मुलीचा आशीर्वाद देवाकडे जातो. देवांचा देव महादेवापर्यंत पोचतो. तेव्हा भगवान महादेवांचे सिंहासन हलू लागते. भोलेनाथ विचार करू लागले, माझे सिंहासन का हलत आहे? ते ताबडतोब नारद मुनींना बोलावतात. नारदांना सांगतात की जा आणि तिन्ही लोकांमध्ये काय घडत आहे ते पहा. मुनींनी पाहिल्यावर त्यांना सर्व काही समजले. त्यांनी जाऊन भगवंतांना सांगितले, भगवान, एक विचित्र घटना घडत आहे. राजाच्या मुलाची मृत्यूची वेळ आली आहे. दारात यमदूत बसले आहेत. नाग त्याच्या पलंगावरती बसलेला आहे. राजकुमार पायऱ्या चढून वर जात आहे. तो त्याच्या पलंगावर बसताच त्याला नाग चावेल. दुसऱ्या बाजूला म्हाताऱ्याच्या मुलीनं आशीर्वाद दिला आहे की पद्मा अखंड सौभाग्यवती हो, असे आशीर्वाद तिच्या आत्म्यातून बाहेर पडत आहेत. हे काय विचित्र योगायोग आहे. एकीकडे मृत्यू त्याला नेण्यासाठी उभा आहे आणि दुसरीकडे त्याच्या दीर्घायुष्यासाठी त्याला आशीर्वाद दिले जात आहेत. आता परमार्थ आणि मृत्यूची शक्ती भेटली आहे. नारद म्हणाले, प्रभू, यात काय आता होणार? तेव्हा भगवान म्हणतात, नित्यनेमानं जे ठरलं आहे ते होणार. फक्त प्रतीक्षा करा आणि सर्व काही चांगले होईल. राजकुमार पायऱ्या चढून त्याच्या पलंगाकडे जात आहे. नागसुद्धा दंश करण्यासाठी तयार होता. हे यमाचे दूतसुद्धा तयार होते. ते विचार करत होते की आता आमचं काम होणार. परंतु नियतीला मात्र काहीतरी वेगळेच मान्य होते. दानधर्माची शक्ती मृत्यूच्या शक्तीच्या मध्ये आली आणि त्या शक्तीनं नागाला पुढे जाण्यापासून किंवा कोणतीही हालचाल करण्यापासून रोखले. नागामध्ये पुढे जाण्याची ताकद नव्हती. नाग विचार करू लागला, मी या राजपुत्राला चावायला आलोय, परंतु आता मला चालता येत नाही. हे सगळं असं का होत आहे?
हे सर्व त्या वृद्ध म्हाताऱ्याच्या मुलीनं दिलेल्या आशीर्वादाचा परिणाम होता. जसा शाप दिला जातो तसेच आशीर्वादही दिले जातात. नाग आणि राजकुमार यांच्यामध्ये आशीर्वाद येऊन उभा राहिला. राजकन्येचे दान मृत्यूला त्याचे काम करू देत नव्हते. यमदूत दानाच्या शक्तीला म्हणू लागले, तू इथून परत जा, आम्हाला आमचे काम करू दे, आम्हाला या राजकुमाराचे प्राण घेऊन जायचे आहेत. तेव्हा दानाची शक्ती आणि मुलीचा आशीर्वाद म्हणू लागले की कधीच नाही, असे कधीच होणार नाही. आम्ही असताना आम्ही राजकुमाराचे प्राण कधीच घेऊन जाऊ देणार नाही. आता दोघांमध्ये वादविवाद सुरू झाला. परंतु दानाच्या शक्तीनं यमदूतांना पुढे जाण्यासाठी थांबवले. यमदूतही पुढे जाऊ शकले नाहीत. अखेर हार म्हणून ते यमलोकात परत निघून गेले. यमलोकामध्ये जाऊन यमदूत यमदेवाला म्हणाले, महाराज, हे सर्व काय आहे? यमदूत रिकाम्या हाताने आलेले पाहून यमराज म्हणाले, तुम्ही रिकाम्या हाताने कसे आलात? तुम्हाला तर राजकुमाराचे प्राणहरण करण्यासाठी पाठवले होते. तेव्हा यमदूत म्हणतात, स्वामी, राजकुमार यांचे प्राण हरण करण्यासाठी दोन शक्ती पुढे आल्या, त्यांच्यासमोर आमचे काहीही चालले नाही. तेव्हा यमराज म्हणाले, अशा कोणत्या दोन बाधा मृत्यूच्या मार्गामध्ये येत होत्या? दोन्ही यमदूतांनी सांगितले, महाराज, एक तर दानाची शक्ती आहे आणि दुसरी आशीर्वादाची शक्ती. हे यमदूताचे म्हणणे ऐकल्यावरती यमराज म्हणाले की मला असं दिसत आहे की तुमच्या या कार्यामध्ये आता तुम्ही सक्षम राहिला नाहीत, तुम्ही म्हातारे झाला आहात. मी स्वतः जाऊन पाहतो की कोणती बाधा कुमारांचे प्राण आणण्यासाठी मध्ये येत आहे. त्यानंतर यमराज स्वतः पृथ्वीवर आले. इकडे भगवान महादेवांनी विचार केला की मला आता यांच्यामध्ये तडजोड करून द्यायला पाहिजे. यमराज यांच्यासमोर जिंकू शकणार नाहीत, परंतु जर यमराज हरले तर निसर्गाच्या नियमाचे उल्लंघन असेल. तेव्हा यमराज राजकुमाराचे प्राण हरण करण्यासाठी तेथे प्रकट झाले. तेव्हा तिथे महादेवसुद्धा प्रकट झाले. यमराजानं जेव्हा भगवानांना पाहिले तेव्हा त्यांनी त्यांच्या चरणावर प्रणाम अर्पण केला. भगवान यमराजांना म्हणाले, हे यमराज, तुमच्या विधानानुसार राजपुत्राचं आयुष्य पूर्ण झालेलं आहे, परंतु तुम्ही मला सांगा की शापांचा सामना कुणाला करावा लागत नाही?
शापांचा सामना तर भगवान श्री विष्णुदेवांना सुद्धा करावा लागला. तुम्ही सुद्धा शापामुळे मृत्यू लोकांवर जन्म घेतला. तेव्हा यमराज म्हणू लागले, भोलेनाथ, मी तर एका नागाचा मान ठेवला होता. तेव्हा भगवान म्हणाले, जर तुम्ही एखाद्या शापाचा मान ठेवता तर त्याच प्रकारे एखाद्याच्या आत्म्यातून निघालेल्या आशीर्वादाचा सन्मान सुद्धा आपण ठेवू शकतो. तो आशीर्वाद निष्फळ कसे करू शकतो? यमराज भगवान महादेवांना म्हणाले, हे प्रभू, आता अशा प्रसंगी उपाय तुम्ही सांगा, मी काय करू शकतो? तेव्हा भगवान यमराजांना म्हणाले, तुम्ही या राजकुमाराचे आयुष्य 110 वर्ष करा. हे भोलेनाथ, मी तर एखाद्या सापाचा मान ठेवतो. तेव्हा राजकुमार त्याला मिळालेल्या आशीर्वादामुळे त्याच्या मृत्यूस पात्र नाही. राजकुमाराने मृत्यूवर विजय मिळवला आहे. भगवान महादेवांच्या सांगण्यावरनं राजाने प्रकृतीच्या नियमांमध्ये बदल केला. राजकुमार विजयश्री याचे वय 110 वर्ष केले. यानंतर यमराज यमलोकांमध्ये परत निघून गेले. इकडे राजकुमाराचे आयुष्य 110 वर्ष झाले होते. एखाद्या भुकेल्याला अन्नदान केल्यामुळे राजाच्या मुलावर आलेला मृत्यूसुद्धा टळला. म्हणूनच मनुष्यानं चांगलं कर्म, गरिबांची सेवा करावी. दानधर्म मृत्यूला टाळण्याचे सुद्धा सामर्थ्य ठेवत असतात. दानधर्म हे सर्वश्रेष्ठ आहे. एखाद्याचे मिळालेले आशीर्वाद हे खूप पवित्र असतात. तुमच्या पुण्यामध्ये भरपाई होत असते. मी पुण्याची झोळी यामुळे लवकरच भरते. जर मनुष्य पूर्ण मनोभावे दान करत असेल तर त्याच्या या कर्मासमोर मृत्यूसुद्धा पराजित होऊ शकतो. जर एखादा व्यक्ती एखाद्याची सेवा करून त्याचे कठीण काळामध्ये त्याला उपयोगी येऊन त्याची मदत करत असेल तर त्याचे आशीर्वाद घेत असेल तर असे आशीर्वाद मृत्यूला सुद्धा टाळू शकतात. दानाची आणि आशीर्वादाची शक्ती खूप मोठी आहे. या शक्तीसमोर मोठ्यात मोठं संकटसुद्धा हार मानत असतं. म्हणून मनुष्याने नेहमी चांगल्या मनानं दानधर्म हा केलाच पाहिजे. धन्यवाद.